तर मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमच्या वाचा YouTube चॅनलवरती. तर भावांनो जास्त वेळ लावत नाही, तुम्ही थंबनेल बघून आला असेल, तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या ट्युटोरियलला झालेला आहे भावांनो. थंबनेलवरच तुम्ही पाहिलं असेल की आजचा व्हिडिओ आपण pixellabमध्ये एडिट केलेला आहे भावांनो. शिवजयंती निमित्त खतरनाक शुभेच्छुक poster design in PixelLab full to भावांनो आपण सर्व शुभेच्छुकांचं जे बॅनर आहे ते आपण याच्यामध्ये डिझाईन केलेलं आहे. दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती भावांनो, इथे बघू शकता बॅकग्राऊंडला तुम्हाला मी खतरनाक असा एक सर्व बॅकग्राऊंड भावांनो एकदम बनवून दिला आहे, जो मी फोटोशॉपमध्ये फुल HD क्वालिटीमध्ये तुम्हाला भावांनो प्रोव्हाइड केला आहे. जर जे फोटोशॉप युजर असतील त्यांनी जर व्हिडिओ नसेल पाहिला जाऊन पाहू शकता. मोबाईल युजरसाठी भावांनो हा व्हिडिओ घेऊन येतोय तुमच्यासाठी भावांनो. बरेच भाऊ आहेत आपले, त्यांच्याजवळ pixellab वगैरे ॲप्लिकेशन असतं भावांनो. PC नसल्या कारणाने आपण हा PLPवरती आपण व्हिडिओ घेऊन आलो त्यांच्यासाठी भावांनो. व्हिडिओमध्ये पासवर्ड 2 स्टेपमध्ये असणार आहे, लक्षात ठेवा. जास्त व्हिडिओ मोठा होणार नाही आहे भावांनो, फक्त व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा, काय काय यूज केलेलं आहे सर्व समजून घ्या. ओके, तर भावांनो तुम्ही जर ग्रुप तुमचा जर एक सर्व मित्रपरिवार जर एक ग्रुप वगैरे असेल, त्यांचे जर इमेज वगैरे असेल ते तुम्ही ह्या डिझाईनमध्ये ॲड करू शकता, एकदम HD क्वालिटीमध्ये, कोणतीच अडचण येणार नाही आहे भावांनो. ओके, त्याच्यानंतर हे बॅकग्राऊंड तुम्हाला दाखवून दिलेलं आहे, बघू शकता बॅकग्राऊंड. ओके, नसेल पाहिलं जरा बॅक करा आणि बघून घ्या बॅकग्राऊंड कसं तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज यांचे खतरनाक HD क्वालिटीमध्ये आपण काय घेतलेले आहेत, PNGs image घेतलेले आहेत. तुम्हाला इथं पिक्सलमध्ये एकदम बारीक दिसेल, पण जेव्हा तुम्ही पूर्ण मटेरियल जेव्हा एकावर एक सेट कराल आणि जेव्हा पूर्ण जे बॅनर तुमचं रेडी झाल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही सेव्ह कराल फुल HD क्वालिटीमध्ये, जर तुम्हाला भावना एकदम फुल HD कार्डमध्ये सेव्ह करायचं असेल ना, तेही मी आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे भावना की आमच्या डिझाईनला कशी क्वालिटी येते, एकदम फुल सेव्ह कसं करतो आम्ही. ओके, सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं खतरनाक HD image इथे झूम करून दाखवते तुम्हाला. ओके, इथे काय करायचं आहे, झूमवरती बघू शकता दाखवते, ह्याच्यामध्ये दिसत नाही कारण की भावने साईज बघू शकता तुम्ही मोठी आहे. काय करतो इथे इमेज साईजवरती जाऊन इथे बघू शकता, हाईट बघू शकता तुम्ही 1280 आणि हाईट आहे 746. ओके, हे बघू शकता पिक्सलमध्ये साईज तुम्हाला प्रोव्हाइड केले मी इथं दिसत आहे स्क्रीनवरती. ओके, झूम आउट करतो, झूम आउट केल्याच्यानंतर हे काय करणार आहे, साईज जी असणार आहे ती इथे आपण सेट करून ठेवायची आहे. ओके, आपल्या बॅनरवरती. ओके, अंडो केल्याच्यानंतर जे आपलं बॅकग्राऊंड आहे ते इथे येऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, याला मी लॉक करतो. सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचे तुम्हाला दोन मी खतरनाक PNG याच्यामध्ये दिलेले आहे. जर तुम्हाला हवे असतील ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आले, जाऊन तुम्ही पाहू शकता. पहिला पासवर्ड आहे 22 22. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज हा जो इन्फिनिटी 14 नंबरचा फॉन्ट आहे की माहीत नाही भावांनो, पण एकदम खतरनाकमध्ये एकदम HD क्वालिटीमध्ये तुम्हाला मी हे नाव पूर्ण सेट करून दिलेलं आहे. HD PNGs आहेत भावांनो. ओके, सर्व PNGमध्ये व्हिडिओ मी करतोय आज. ओके, पुढे यायचं आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता हे एडिटेबल असणार आहे भावांनो, यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार मानाचा मुजरा. ओके, हे सर्व आपण इथे ॲड केले आहे, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती भावांनो. ओके, नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघत चला. पासवर्ड आहे व्हिडिओमध्ये आपण दिलेला आहे तुम्हाला. ओके, आपण इथे शायरी वगैरे सर्व तुम्ही इथे बघू शकता, वरती शायरी वगैरे लिहिलेली आहे, झूम करून दाखवतो तुम्हाला. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाचा विसरून तर भावांनो जे काही शायरी आहे ते तुम्ही इथे वरती तुम्ही पाहू शकता जाऊन, जर तुम्हाला नसेल दिसत तर तुम्ही इथे बघू शकता. बघा, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा राजा होता. ओके, दिसला तर तुम्हाला. ओके, सर्व एडिट करू शकता, जे PNG ते एडिट करू नाही शकत भावांनो, सर्व तुम्हाला मी इथे प्रोव्हाइड केलं. आता जे बॉक्समध्ये फोटो कसे लावायचे भावांनो, हा जो तुम्हाला मी बॉक्स करून दिलेला आहे त्या बॉक्समध्ये फोटो कसे लावायचे. जर तुम्ही भावांनो फोटोपिया ॲप वापरत असेल तर जाऊन तुम्ही फोटोपियावरती पण जाऊन क्लिपिंग मास्क करू शकता. ओके, नाहीतर मग काय करायचं, सिम्पलरित्या तुम्ही तुमच्या फाईलमधून फोल्डरमधून सर्व काय करायचे, डाउनलोड करून घ्यायचे आहेत. ओके, डाउनलोडमध्ये इथे बघू शकता कुठे डाउनलोडचं माझं फोल्डर दाखवतो तुम्हाला. इथे सर्चमध्ये अल्बम फोल्डरमध्ये जायचं, इथे डाउनलोडचं आहे. ओके, तर डाउनलोडमध्ये तुम्ही काय करून घ्या, क्रॉप करून घ्या, तुमचे जे इमेज असणार आहेत ते क्रॉप करून घ्या. मी सिम्पलरित्या आहे घेतो. ओके, बघू शकता याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला आहे. ओके, त्याला काय करायचं आपण 3:4च्या रेशिओमध्ये इथे बघू शकता जो आपण लॉकच्या वरती दिसत असेल 3.4चा रेशिओ, इथे लाईनीत इथे बघू शकता किती रेशिओ तुम्हाला दिलेले आहेत, 1:1, 16:9, ओके, 4:3, 3:2, 9.16, 3:4. ओके, आता 3:4चा जो रेशिओ आहे तो इथे घ्यायचा आणि एवढा सेट करायचा. ओके, क्रॉप केलेला आहे. क्रॉप केल्याच्यानंतर याला काय करायचं, ॲडजस्ट करायचं, या एकदम कॉर्नरला इथे लावून घ्यायचा. ओके, इथे कॉर्नर लावलेला आहे, इथे अजून थोडंसं कमी करायची जेवढी जोपर्यंत ह्याचं काय करून घ्या तुम्ही झूम करून घ्या. ओके, झूम केल्यावरती तुम्हाला एकदम ॲक्युरेट दिसून येईल. ओके, एकदम परफेक्टली इथे लागलं आहे, तुम्ही बघू शकता. नातकुला तुमच्या समोर भावांनो मी लावून दाखवलेलं आहे. असे तुमचे जर सर्व मित्रपरिवार जे असेल ते तुम्ही इथे नाव वगैरे एडिट करू शकता आणि फोटोमध्ये बॉक्समध्ये सर्व फोटो तुम्ही ॲड करू शकता. ओके, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. पासवर्ड आहे भावांनो दुसरा आहे 35 35. ओके, तर नक्कीच व्हिडिओ समजला असेल भावांनो तुम्हाला कशा रीतीने भावांनो आज डिझाईन केला आहे तुमच्यासाठी. भावांनो तुम्ही वॉटरमार्क लोगो इथे लावू शकता. धन्यवाद. नशीब.